मला एक सांगा तुम्ही अशा उन्हात उभे अचानक एका झाडाखाली जाऊन उभे राहिलात सावली मिळाली म्हणून आणि प्रचंड तहान लागलीये पाणी शोधता इकडं तिकडं प्रचंड तहानलेले आहात पाणी कुठंच मिळत नाहीये आणि तेवढ्यात पलीकडच्या बिल्डिंगमधून कुणीतरी खिडकीतनं पाण्याची बाटली दाखवते साहेब पाणी प्यायचंय का या या इकडे या, या, या काय वाटलं तुम्हाला त्या माणसाविषयी प्रचंड तहानलेले आहात आणि कुणीतरी तुम्हाला पाणी देण्यासाठी बोलवत असं वाटेल काय देव माणूस भेटला आपल्याला तुम्ही पळत पळत बिल्डिंग खाली जाऊन उभं राहता आणि ती वीस मिनिटं खालीच येत नाही आता आता वाटतय कुडून याच्या नादाला लागलो त्याला द्यायचं नव्हतं तर बोलवलं कशाला एवढं उन्हातानाच आणि वीस मिनिटांना ते खाली येत आहे येतानाच लिंबू सरबत घेऊन येते आणि त्यानं नाही नुसतंच पाणी नको जरा उन्हातून उन्हालाय म्हणून लिंबू सरबत आता काय वाटतंय आता वाटतय की माणूस आहे का कोण आहे आणि तुम्ही ते लिंबू सरबत तोंडाला लावावं त्याच्यात साखर नाही आंबट तोंड आता काय वाटत आता वाटतं याचा गळा दाबू का काय आणि तेवढ्यात त्यानं साखरेची पुडी बाहेर काढावी आणि विचाराव मला वाटलं शुगर वगैरे <laughs> आता वाटत याला डोक्यावर घेऊन नाचू का काय करू क्षणाक्षणाला आपली मतं बदलतात तो इतरांविषयीची ते बनलेल्या मतांचं उगाच घर करून बसू नका